गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज अ, काही सकाळी पासून मी काहीच नाही, म्हणजे मूडच नाही आहे, कारण धैर्य घरी नाही आहे म्हणून अ, अशी काय म्हणजे काय म्हणजे सुचत नाही आहे, धैर्य घरी नाही आहे, त्यामुळे असं नाही तर सारखं मम्मी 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 हे करू का, मम्मी ते करू का, त्याच्या मागे तो मम्मीकडे राहायला गेलाय. तर आता असंच बरं, चला थोडंसं ह्यांना बोलले आपण फिरून येऊया, तुम्हालाही काय करते मी धैर्य नसताना तेही दाखवेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर शेजारच्या मैत्रिणींबरोबर थोडा वेळ गप्पा मारल्या. गप्पा पण किती मारणार त्यांच्याबरोबर, असं पण आहे ना. तर आमच्या हॉटेलला आली आहे, कोण कोण भेटतायत थोडा वेळ त्यांच्याबरोबर टाइमपास. गाईज, आमच्या हॉटेलचा ब्लॉग तुम्हाला मी कधीतरी दाखवेनच, एवढ्या लवकर नाही दाखवणार पण दाखवेन कधीतरी. तर हॉटेलला का आलोय, आमचंच आहे, वाटलं खावंसं म्हणून <laughs> जेवायला आलोय. आणि माझ्यासोबत <laughs> मोनिका आहे, थांबा तुम्हाला दाखवते. हा हो गया, हा आमचा राम आहे, हा आमचा योगा आहे. तर थोड्या वेळाने जिमी येईल. असंच घरी धैर्य नाही म्हणून टाइमपास करायला आलोय. <laughs> राम हसते बघा आमचा राम. कधीतरी आमचा व्हिडिओ मी करेन आमच्या हॉटेलचा, तुम्हाला दाखवेनच. तर आता काही नाही, थोडंसं धैर्य टाइमपास खाते, टाइमपास. तर चला बघू थोडा वेळ हिच्याशी गप्पा मारते, हिला पकवते. <laughs> आणि आता अशा प्रकारे अजून मेंबर्स आलेत, जिमी आलाय आणि हे आमचे पोलीसवाले भाऊ. भाऊ
पोलीस भाऊ.
हाय. आणि <laughs> तर घरी काहीच नाही टाइमपास करायला, त्यामुळे मी आली आणि यांच्यावर गप्पा चालल्यात. तर चला थोडंसं काहीतरी खातो. धैर्य सॉरी, तर काही नाहीये, तू आल्यावर आपण परत येऊ आपल्या हॉटेलला. <laughs> Bye bye. गावी गेली अर्चना, मी तिला झोपेतनं उठून आली सोडायला. नंतर भेटते आंघोळ करून झाल्यावर. अर्चना पण गावी गेली आहे, माझी फ्रेंड. म्हणजे काय टाइमपासला नसायची तर जाऊन तिथे जाऊन बसायची, म्हणजे असंच गप्पा. पण काय नाही, तिच्या दोन दिवसांनी तिला मी सांगितले तू जाणार आहे, तुझ्यानंतर मी पण जाणार आहे. तर म्हणून मग सकाळी मला ती काल रात्रीच बोललेली की मी जाताना मी तुला एक मिस कॉल देईन, तू उठ. म्हणून मी तिला बाय बाय करायला गेलेली. तर चला, काल रात्री खूप उशीर झाला आमच्या हॉटेलवर, तर आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी शूट करते. तर मी आता आता मी नाश्ता झाला, तर आता धैर्याच्या डॅडींना नाश्ता बनवते, ऑमलेट चपाती, आणि दाखवते काय आणलं आहे त्यांनी. भाकऱ्या झाल्या आहेत, धैर्याच्या डॅडींना ऑमलेट बनवते आणि चिकन आणलंय, चिकन सुक्कं करेन. आणि मग ठाण्याला पण जायचं आहे, थोडीशी शॉपिंग करायची आहे. तर ठाण्याला जायचं आहे. डीमार्टला त्या दिवशी मी गेलेली होती, तर मला फक्त धैर्याचंच खाऊचं सामान आणलं आहे. तर मला पापड बनवायचे आहेत आईकडे गेल्यावर, मला आई बनवून देणार आहे. तर मला उडदाची डाळ आणायची आहे, तर मी डीमार्टला जाईन. तर अख्ख्या दिवसात आज काय काय करेन, दोन दिवसाचा हा व्हिडिओ होतो आहे, कारण सुचतच नाही आहे, धैर्य घरी नाही आहे, तर काय करायचं काय नाही, असं सगळं आराम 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 चालू आहे. तर आता जेवण बनवते, धैर्याच्या डॅडीना नाश्ता देते आणि मग तुम्हाला भेटेन. ऑमलेट हे बघा, याच्यात अंडा आहे, अंडा अंडा अंडा, फोकस, येस, अंडा चपाती रेडी आहे. धैर्याचं डॅडी कुठे गेले? गायब. तर धैर्याला फोन लावूया. धैर्याला फोन व्हिडिओ कॉल केलाय. हाय, आता उठला?
काय बोलतो?
आता उठलो, ब्रश केला, मग नाश्ता करतो, मग आंघोळ करतो.
ओके, काय नाश्ता करणार आहे?
आई आईने मला समोसा आणलाय.
अरे वा, मजा आहे बाबा तुझी.
संध्याकाळी चिकन आहे आणि दुपारी
दुपारी
चिकन, रात्री आणि रात्री पण चिकन टाकते.
मस्त मस्त. मम्माची आठवण येते का?
येते मी. दे- देविका दीदीला फोन येईल ना खाली तेव्हा तुला फोन करतो.
देविका दीदी आलेली?
हा का?
हा काय?
देविका दीदी येईल ना तेव्हा तुला व्हिडिओ कॉल करतो.
हा हा चालेल चालेल. ब्रश केला?
बाय. हा.
ओके ओके ठीक आहे. आई काय करते?
काय ग?
ठीक आहे ठीक आहे, तू आता आली?
हा, तू फोन केला का? मी रस्त्यावर होती, व्हिडिओ कॉल केला तुला.
चालेल ठीक आहे, चल.
हा हा.
राहतोय ते मोठी गोष्ट आहे, कारण रडत नाहीये. आठवण तर येणारच. प्रत्येक मुलालाही आपल्या आईची म्हणजे कुठे बाहेर गेल्यावर आठवण येतेच. आणि त्यालाच काय, मला तर म्हणजे <laughs> करमतच नाही त्याच्याशिवाय. तर चला आता मला जेवण बनवायचं आहे. त्याला आता उठलाय म्हणून त्याला व्हिडिओ कॉल करते. केलेला तुम्हालाही दिसला असेल धैर्य. तर आता जाते आणि काम करते. आता मी रेडी झाली आहे. जेवलेली दुपारी, तर झोपून उठली. तर आता मी रेडी झाले डीमार्टला जायला. डीमार्टला बघू काय काय भेटतंय. म्हणजे थोडंसं जी ठाण्याला शॉपिंग करायची तीच जर माझ्या डीमार्टला झाली तर मी ठाण्याला जायचं कॅन्सल करणार. तर चला आता मी जाते डीमार्टला. फायनली डीमार्टला आली आता आणि आता बघते काय काय मला भेटतंय. चलो बाय. लहान मुलांचं सेक्शनमध्ये आले आहे. आमच्या शेजारी अनन्या राहते, सुट्टी आहे. तर मी फुल कन्फ्यूज आहे कसा घेऊ ड्रेस. केवढे छोट्या मुलींचे मस्त मस्त असतात ना ड्रेस. बघू काय घेते, काय आवडतंय. हा ड्रेस घेतलाय आता. आता उडदाची डाळ घेते.
आता झाली आहे डीमार्टवरनं, फ्रेश झाली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.